विदा क्या करें हम भरे नयन से, विदा क्या करें हम भरे नयन से, हृदय रो रहा है आपके गमन से.
दादा निम्मा जायची सोड मेळावा चांगला.
विदाई की बेला है, दुआ कर रहे हैं, विदाई की बेला है, दुआ कर रहे हैं, सदा दुख दूर रहे आपके जीवन से. विदा क्या करें हम भरे नयन से, हृदय रो रहा है आपके गमन से. मैं जब सोचता हूँ बिछड़ जाएंगे हम, आंखें भीग जाती है, रोता है ये मन. हो मैं जब सोचता हूँ बिछड़ जाएंगे हम, आंखें भीग जाती है, रोता है ये मन, रोता है ये मन. साथ साथ रहना, साथ मुस्कुराना, साथ साथ रहना, साथ मुस्कुराना, कैसे भूल जाए वो सारी बातें मन से. विदा क्या करें हम भरे नयन से, हृदय रो रहा है आपके गमन से.
आजच्या सर्व मान्यवरांचं मी शाळेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
विदाई की बेला है, दुआ कर रहे हैं, सदा दुख दूर रहे आपके जीवन से.
सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून सर्व मान्यवरांचं स्वागत.
काश कोई जिंदगी को पीछे छोड़ देता, गुजरे हुए पल को भी साथ जोड़ देता। हो काश कोई जिंदगी को पीछे छोड़ देता, गुजरे हुए पल को भी साथ जोड़ देता, साथ जोड़ देता। खुशी के जो पल थे वो याद बन गए हैं, खुशी के जो पल थे वो याद बन गए हैं। कैसे भूल जाए वो बात सारी मन से, विदा क्या करें हम भरे नयन से। हृदय रो रहा है आपके गमन से, विदाई की बेला है, दुआ कर रहे
एक मिनिट, हात लावा सर.
यानंतर भाईदास आबा यांचं स्वागत प्रशांत सोनवणे सरांनी.
हैं, सदा दुख दूर रहे आपके जीवन से।
आमच्या शाळेतल्या शिक्षिका मीनाक्षी पाटील मॅडम करतील.
आंखों से दूर होके जहाँ पे भी जाना, हमें याद रखना और सदा मुस्कुराना।
आमच्यामध्ये साधारणतः एक वर्षापासून काम करणारे आदरणीय रवींद्र देशमुख दादा, जे ग्रेडेड मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी या पदावर कार्यरत होते, त्यांच्या हा निरोपाचा, सेवापूर्तीचा
हॅलो. हां, तो हॅलो.
हो आंखों से दूर होके
हा सोहळा आपण या ठिकाणी साजरा करतो.
हो, चलो.
जहाँ पे भी जाना, हमें याद रखना और सदा मुस्कुराना, सदा मुस्कुराना।
या सोहळ्याच्या निमित्ताने त्यांनी जी तेहतीस वर्ष सेवा केली त्याविषयी सांगणं आज आमचं आद्य कर्तव्य.
कमी आपकी तो सदा ही रहेगी, कमी आपकी तो सदा ही रहेगी।
देवाने त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने आरोग्य दिलं आणि त्या
दूर दूर हो के ना दूर हो ना हमसे, विदा क्या करें हम भरे इन नयन से, विदा क्या करें हम भरे इन नयन से। हृदय रो रहा है आपके गमन से, विदाई की बेला है, दुआ कर रहे हैं, सदा दुख दूर रहे आपके जीवन से।
सुटले धागे उरले मागे उसासे सुन्या काळजाचे, विरले सारे नशिबी आले निखारे उरी वादळाचे. रुतले जिव्हारी बसले निवारी, विझले सुखाचे दिवे. सुटले धागे उरले मागे उसासे सुन्या काळजाचे, विरले सारे नशिबी आले निखारे उरी वादळाचे. हा जळत्या भुई माळरानी हरली पुरी जिंदगानी, वणव्यातली राख आता सलती इजा थेट झाली. माती करपून गेली, आधार दे गा जीवाला, छाया हरवून गेली, अंधार दाटे दिसाला. झरले अकाली पडले शिवारी, रुजले विखारी निवे. सुटले धागे उरले मागे उसासे सुन्या काळजाचे, विरले सारे नशिबी आले निखारे उरी वादळाचे.
आजचे सत्कार मूर्ती आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय दादा, ताई, आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजचा हा जसा निरोपाचा दिवस, पहिल्या दिवशी ज्या वेळेला शाळेवर रुजू होतो त्या दिवसापासून तर निवृत्तीच्या दिवसापर्यंतचं जीवन हा एक वेगळाच जीवनपट असतो एक नोकरीपेशा व्यक्तीच्या जीवनातला. तर सांगायचं झालं तर दादा आपल्या शाळेत जवळपास सुमारे एक दीड वर्ष, आमचं नशीब खरोखर चांगलं की अशा व्यक्ती
हो अवसे परी लाट आली, पुनवेत ही रात जाळी.
त्यांच्यासोबत काम करायला मिळणं हे खरंच अहोभाग्य आहे. यापूर्वी आमची ग्रेड मुख्याध्यापक पदाची खुर्ची अठरापासून रिकामीच होती.
जात्यावरी हात नाही, ओवी मुकी गात
राजपूत भाऊसाहेब आले, एकच महिना, चार दिवस,
म्हणजे दादांचे बरेचसे शब्द सगळे
राहिली.
शेवटचा आठवडा.
करतात. यानंतर यानंतर आदरणीय
नाती हरवून गेली, पायी गती दे धीराला.
प्रमुख व्यक्ती ज्यांचा आज आपण सत्कार सोहळा ठेवलेला आहे, असे आदरणीय दादासाहेब रवींद्रजी देशमुख
आशा उधळून गेली, उरले न काही उद्याला.
या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले आणि त्याची पोच पावती मगाशी बोललेले सगळे मान्यवर आमचे शिक्षक बांधव त्यांनी दिलेलीच आहे की कधीही न रागवता, उंच आवाज चढवून न देता किंवा आदेश न करता किंवा हुकूमत न गाजवता सगळ्यांकडून काम करून घेणं किती कठीण काम आहे.
दिसले समोरी हसले घोरी, रुसले नभाशी धवे. सुटले धागे उरले मागे, उसासे सुन्या काळजाचे.
आणि विपरीत परिस्थितीत त्यांनी जी नोकरीला सुरुवात केली
विरले सारे नशिबी आले, निखारे उरी वादळाचे.
ती मगाशी प्रास्ताविकात सांगणारे आमचे बंधू प्रतिहार सर ते सांगत असताना मला माझ्या बालपणीची शाळेची आठवण आली की मी ज्या शाळेत शिकलो ती पण कुडाची शाळा होती.
रुतले जिव्हारी बसले निवारी, विझले सुखाचे दिवे.
आम्ही स्वतः शनिवारच्या दिवशी ती सारवायचो. ते सगळं माझा तो जीवनपट, तो जो पट होता तो डोळ्यांसमोरून असा जात होता. तर किती जिकिरीच्या परिस्थितीतून त्या काळच्या लोकांनी काम केलं आणि आज आपण ही सुसज्ज इमारत, लाईट असतील, पंखे असतील, समोर आपल्याला डिजिटल.
सुटले धागे उरले मागे, उसासे सुन्या काळजाचे. विरले सारे नशिबी आले, निखारे उरी वादळाचे.
स्क्रीन चांगला स्क्रीन ते रंग पण आहे, एकदम फ्री. तसेच गावातील प्रतिष्ठित पूर्ण आपल्या शिक्षकांचा मनापासून अभिमान आहे की ते माझ्या गावातील मुलांना एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण देऊन चांगलं ग घडवणं आणि त्यांना या कमी कालावधीमध्ये एक देशमुख सरांसारखा शिक्षक मिळणं म्हणजे या शाळेचंही आणि आमच्या गावाचंही एक भाग्य होतं.
प्रथम नागरिक ताईसाहेब, नानासाहेब अतुलजी ठाकरे. सर्वात प्रथम मी सांगतो की आमच्या कामाची पावती सर्व मंडळींनी दिलेली आहे. इथे बघून असं वाटतं की हे आमच्या कामाची पावती. आणि काल शिक्षण परिषद होती आमची आळावदला, त्या ठिकाणी सुद्धा सांगितलं मी की स्वतःहून ग्रेडेड मुख्याध्यापक म्हणून मी मंगरूळ गाव मागून घेतलं. मला सांगायचे व्हिडिओ साहेब हे गावात दाखवायचे नाही ना, वरगाव, आळावद, जिरायतपाडा, पण मी थोडा आहे, मला मंगरूळच पाहिजे. पुस्तक वडगावला होतो, आमच्या वडगावला पुस्तकं पाहिजे होती, तर या ठिकाणी जास्तीची पुस्तकं आलेली होती, ती पुस्तकं घ्यायला मी आलेलो होतो. त्याच वेळेस मी पाहून घेतलेलं होतं. आणि विद्यार्थी बी खरोखरच वाचण्याजोगे आहेत. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या अंगी संस्कार आहेत. कारण मी जसं आलो तसं पाहिलं की विद्यार्थ्यांची उपस्थिती ही ऐंशी पंच्याऐंशी टक्के असते, तर करून ठेवलेले. म्हणजे आता मी आळावची आहे, आळावची शाळा सुद्धा तशी नाही, कारण कोणामुळे? तुमच्यामुळे आणि ह्या आमचे मार्गदर्शक सर यांच्यामुळे. कारण त्यांना माहिती आहे की आपले शिक्षक कसे, कोण कसं आहे, सांगण्याची गरज नाही, ते बरोबर पाहतात आणि त्याप्रमाणे आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आता सुरू जातात, समजून घ्या. उदाहरणार्थ म्हणजे ही टीका नाही आहे, हे ज्वलंत उदाहरण.
सुटले धागे उरले मागे उसासे सुन्या काळजाचे, विरले सारे नशिबी आले निखारे उरी वादळाचे.
साडेचार वाजता जर कोणी आलं जामगाव मागात तर लगेच कोणती